ladki bahin yojana आणि आपल्याला या योजनेच्या चौदाव्या ऑगस्टच्या हप्त्याची वाट सर्वांना लागली असेल, परंतु हा हप्ता नेमका कुणाला येणार याबद्दल पण बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. जसं की अजून काहींची पडताळणी झाली नाही किंवा काहींची झाली आहे तर मग त्यावेळेस काय होणार आहे, किंवा काहींना जुलैचाच हप्ता आला नाही, जूनचा आला होता त्यांना काय, किंवा ज्यांना जून जुलैचे पण आले नाही त्यांचा यावेळेस हप्ता येणार की नाही, असे बरेचसे काही प्रश्न आहेत. ज्यांचा आत्ताच मेमध्ये वगैरे फॉर्म मंजूर झाला आहे तर अशा लाभार्थ्यांना पण मिळणार का, या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे अगदी कमी वेळेमध्ये आणि कधीकधी पडताळणीच्या संदर्भात पण वेगवेगळे उत्तरे येत आहेत आणि ते कोणते तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जे की खूप महत्त्वाची तुम्हाला माहिती ठरणार आहे. बघा, चौदावा ऑगस्टचा हप्ता कुणाला मिळणार आहे, पहिल्यांदा बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या मनामध्ये असे प्रचंड डाऊट आहेत, तर पहिल्यांदा तो जो डाऊट आहे मी पहिल्यांदा क्लिअर करतो. तो डाऊट असा आहे की एका कुटुंबात एक रेशन कार्ड आहे. आता रेशन कार्ड पण जुनं रेशन कार्ड पाहिजे. जुनं रेशन कार्ड, माझ्या बोलण्याचा अर्थ इथे हा आहे की फॉर्म भरताना जे रेशन कार्ड तुम्ही दिलं आहे ते रेशन कार्ड. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगू का तुम्हाला, की ज्या लाभार्थ्यांनी रेशन कार्ड न जोडता फक्त तिथं स्वयं घोषणापत्र जोडलं आहे, अशा लाभार्थ्यांचे यावेळेस पाहिलं आहे आपण त्यांचे लाभ बंद झाले नाही जून जुलैचे. हालाकी त्यांच्या कुटुंबामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी आहेत का नाही यावर पण जे आहे प्रचंड प्रश्नार्थक चिन्हच लागू शकतं. आणि अशा लाभार्थ्यांचे ज्यांनी रेशन कार्ड दिलं म्हणजे एक इमानदारीपूर्वक, तर त्यांना जे आहे लाभ जे आहे त्यांना लाभापासून वंचित केलं जात आहे. तर ही बाब जी आहे शासनाने लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे रेशन कार्डवर सरसकट दोन लाभार्थ्यांना लाभ द्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारचे कुठे कुठे इन्सिडेंट म्हणजे घटना घडत पण आहेत, जसं की तुम्हाला एक कमेंट्स दाखवतो आहे मी, आणि तुमच्या तिथे पण असं घडत आहे का हे मला सांगा. खूप महत्त्वाचा मुद्दा मांडतोय बघा. काही काही ठिकाणी एका रेशन कार्डवर तीन लाभार्थी लाभ घेत आहेत, त्यापैकी दोन कोणत्याही दोन लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे का, किंवा अंगणवाडी ताईकडनं तुम्हाला असं विचारलं आहे का की कोणत्याही दोन लाभार्थ्यांना आम्ही लाभ देत आहोत. आता सरकारने यावर स्पष्टता दिलेली नाही. सध्याच्या नियमानुसार तर एक महिला अविवाहित आणि एक महिला विवाहित अशा दोन महिलांना एका रेशन कार्डवर दिले जातो. पण काही काही ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला कॉल येत आहेत का, त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवर पोल पण घेणार आहोत. आणि जर तशी बाब असेल तर खूपच चांगलं की एका रेशन कार्डवर सरसकट जर दोन महिलांना लाभ देत असताल तर खूप छान. बघा इथे जे आहे मी यांच्याशी एक कमेंट्समध्ये तुम्हाला सांगतो. बघा यांनी विचारलं की दादा अंगणवाडी ताईचा कॉल आला होता, त्यांनी पडताळणी केली तर पैसे मिळतील का, तर मी त्यांना विचारलं होतं हो पडताळणी झाली असेल तर नक्कीच मिळतील, परंतु मी त्यांना सांगितलं होतं की तुमचं नाव त्यांनी पात्र यादीमध्ये समाविष्ट केलं आहे की नाही, कोणत्या पद्धतीने त्यांचा त्यांनी जी प्रतिक्रिया नोंदवलेली आहे, कारण त्यांची प्रतिक्रिया पुढे गृहीत धरली जाणार आहे हे सांगतोय तुम्हाला बाब. त्यामुळे तिथे त्यांनी प्रतिक्रिया काय दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला पात्र म्हणून दाखवलं आहे का पुढे जो बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ यांना जो आर जो अहवाल जाणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय दाखवले त्यांनी यादीमध्ये पात्र दाखवलं आहे का, हे एकदा चौकशी करून घ्या.
तर त्यांनी सांगितलं की विचारून घ्यावे असं सांगितलं होतं. त्यानंतर बघा त्यांनी परत त्याच कमेंट्सला उत्तर दिलेलं आहे आणि याच्यातनं तुम्ही पण शिकू शकता, तुम्हाला पण समजेल की नेमकं काय करायला पाहिजे. म्हणजे उत्तर कॉल आला म्हणजे झालं नाही सर्व, त्याच्यानंतर पण काय करायचं आहे का हेच सांगतोय बघा. त्यानंतर फक्त त्यांना एवढी खात्री करून घ्या, तुम्ही आमचं नाव पात्र यादीमध्ये समाविष्ट केलं आहे का आणि केलं असेल तर किती लोकांचं, हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर मग मी मुख्य मुद्द्याकडे येईल बघा. तर त्यांनी सांगितलं की हो सर, त्यांना विचारलं होतं बघा, त्यांनी अंगणवाडी ताईला विचारलं होतं, त्यांची कॉलद्वारे पडताळणी झाली त्यांच्या गावाकडे, तर राशन कार्डवर किती नावं आहेत तर त्यांनी त्यांना विचारलं, तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तीन नावं आहे असं अंगणवाडी ताईला त्यांनी सांगितलं होतं. तर कुठल्या पण बघा, कुठल्या पण बघा त्यांनी सांगितलं की अंगणवाडी ताई म्हणाल्या की कुठल्याही दोन ताईला लाभ मिळेल, तीनपैकी कुठल्याही दोन ताईला लाभ मिळेल, अशा प्रकारची घटना तुमच्या इथे पण तुम्हाला कॉल येऊन असं विचारलंय का? जर तीन रेशन कार्डवर असतील किंवा चार लाभार्थी घेत असतील किंवा चारपेक्षा अधिक पण असतील कुठे कुठे, अशा वेळेस तुम्हाला अंगणवाडी ताईनं असं विचारलंय का कोणत्याही दोन लाभार्थ्यांचे तुम्ही नावं सुचवा, आम्ही त्यांचा लाभ चालू ठेवू, असं तुम्हाला विचारलं आहे का? कमेंट्समध्ये जर विचारलं असेल तर तालुका आणि जिल्हा सांगा, गावाचं नाव सांगितलं नाही तरी चालेल, तुमचं नाव पूर्ण टाईप करू नका. बघा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर असं घडत असेल सरसकट कोणत्याही दोन ताईला जर लाभ मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे. पुढे त्यांनी सांगितलं की तर एक नाव कमी करायला लागेल, तर मी सांगितलं की माझं नाव कमी करा आणि मग अशी पडताळणी झाली का सर? तर त्याचं उत्तर आहे हो पडताळणी झाली, परंतु त्यांनी स्वतः सांगितलं की त्यांचं नाव कमी करा. पण ठीक आहे, ते शेवटी ज्याच्या त्याचा फॅमिलीचा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे तो वैयक्तिक. त्यानंतर बघा एक खूप महत्त्वाची जी कमेंट्स आहे, तीन महिने झाले सर पडताळणीला एवढा वेळ लागतोय का? आणि खरंच आहे, जूनपासून पडताळणी चालू आहे, जून जुलै आणि आत्ता कोणता महिना ऑगस्ट, आणि तो पण संपलेला आहे. तर त्याचं उत्तर असं आहे की बघा जिथे जिथे अंगणवाडी ताई या पडताळणीला विरोध दर्शवत आहेत, कारण की त्यांनाही पंचची भूमिका करायला लागली, कारण घरामध्ये कोण लाभ सोडणार हेच कळत नाही क्लिअर, त्यामुळे अंगणवाडी ताईनं पण याला नकार दिलेला आहे आणि बाकी पण त्यांच्यावर कामाची जबाबदारी आहे. अशा वेळेस पर्यायी व्यवस्था सरकार आणणार आहे आणि त्याद्वारेच पडताळणी होणार आहे पुढे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की त्यामुळे तीन तीन महिन्याचा कालावधी लागत आहे, पण जास्त कालावधी लागू नये हे मात्र चांगलं नाही, हे मी सर्वांना सांगतो आहे. दुसरा प्रश्न की जून जुलैचा हप्ता मिळायला हवा. जर तुम्हाला जून जुलैचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला ऑगस्टचा पण मिळेल, परंतु लाभ बंद झाला असेल तर अंगणवाडी ताईला संपर्क करायचा आहे. पडताळणी जर सुरू झाली नसेल तर पडताळणी सुरू होईल, त्यामुळे पण चिंता करू नका. त्यामुळे लक्षात ठेवा, अंगणवाडी ताईचा कॉल आला तर त्यावेळेस त्यांना सांगा की ताई आमच्या घरामधले दोन लाभार्थ्यांना तुम्ही या यादीमध्ये पात्र म्हणून समाविष्ट करा, अशी विनंती करा तुम्ही, बरोबर. आता त्यानंतर बघा लाभ कधी सुरू होईल. बघा पडताळणी झाल्याच्या नंतरच जे आहे, ज्यांची ज्यांची पडताळणी झाली ना तर त्यांना पडताळणी झाल्याच्या नंतरच त्यांचा लाभ मिळेल, पण त्यासाठी जिल्हा स्तरावर लाभार्थ्याची यादी अपडेट केली असेल तर तुम्हाला ऑगस्टचा लाभ येईल, अन्यथा ऑगस्टचा लाभ येणार नाही. मी पडताळणी झाल्याच्या संदर्भात बोलतोय, ज्या ज्या लाडक्या बहिणींची आत्ताच नुकतीच पडताळणी झाली आहे त्यांच्या संदर्भात. त्यानंतर खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुलैचा हप्ता आला होता, म्हणजे जुलैचा हप्ता म्हणजे तेरावा हप्ता आला होता, अशा ला अशा लाभार्थ्यांना जो आहे यावेळेचा ऑगस्टचा चौदावा हप्ता येणार आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. परंतु जर कोणी अपल होऊन जर लाभ सोडला असेल तर तुम्हाला मी सांगितलं की त्यांचा लाभ फक्त येणार नाही. आणि जसं मी तुम्हाला सर्वात अगोदरच सांगितलेली गोष्ट म्हणजे बघा, तुमच्या गावामध्ये अशा पद्धतीने अंगणवाडी ताईने तुम्हाला विचारलं आहे की, की कोणत्या पण दोन लाभार्थ्यांचे नावं सांगा, मग विवाहित असो किंवा अविवाहित असो, अशा लाभार्थ्यांचे लाभ आम्ही सुरू ठेवत आहोत, अशा प्रकारे तुम्हाला कॉल आला आहे का? खरं तर यावर सरकारने कोणत्याही प्रकारचं जे आधिकारिक स्टेटमेंट दिलेलं नाही की आम्ही अविवाहित असो किंवा विवाहित असो अशा लाडक्या बहिणींना लाभ देत आहोत. आणि जर अशा पद्धतीने अंगणवाडी ताई जर का दोन पात्र लाभार्थ्यांना लाभामध्ये जर का समाविष्ट करून घेत असतील, म्हणजे विवाहित असो किंवा अविवाहित असो, तर ती बाब अत्यंत चांगली आणि खूप महत्त्वाची ठरू शकते, ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये जर काही जरी प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तूर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.